दोन
तीन साडे माडे
<laughs> लावतात काय नाही माहिता. शबास. नमस्कार भावानू, Pradnesh Vlogs YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर भावानू, आज संध्याकाळी खेळो केला होता सड्यावर, आता खेळून झालेला, तर सगळे पोरं आता पेव गेले आहेत. तर चला मग आपण पण जाऊया. हे बघा, हे दोघे जण माझ्यासोबत आहेत, सर्वेश आणि दिनो, आणि पुढे अत्तू आणि शेयू. हा चला मग आपण जाऊया. चला. तर भावानू हे बघा, आम्ही तिघे जण आहोत, सगळे पोर पुढे गेलेले आहेत. पारदेवीच्या मंदिरापासून जवळ हा मोठ्या कॅन्टीनवर आपल्याला जायचा. तर आता आम्ही जात आहोत. हे बघा भावानू, मोठ्या कॅन्टीनवर आम्ही इलेले आहोत. इकडनं आपल्या इकडे कॅन्टीनच्या मागे तळा आहे जवळच. हे बघा खाली भावानू, वाटता पोरांनी पेवक सुरुवात केलेली आहे. हे बघा पुढे, हे बघा बाबल. तर ही बघा भावानू आपली मुटाट कॅन्टीन, आणि इकडे त्याच्या मागेच तळा. हे बघा आपले सगळे पोर इलेले आहेत पुढे. चल चल चल, उडी मारा लवकर पटापट. हे बघा केवता बाबल पाण्याचा.
या अमुचा पुन्हा जाऊया पुढे.
तर भावानू, तुमच्या पण गावी अशी पोहण्याची जागा हा काय, तर कमेंट करून नक्की सांगा. हे बघा पोर आता तिकडे जातात पहिला डियात. हे बघा सगळे पोर गेले. भावानू पाणी इकडे उंच आणि तिकडे पाय लागतात, तिकडे असा कातळा थोडस भाग, आणि इकडे एवढं पूर्ण मच्छो भाग उंचा, इकडे बावा.
ए लावडे असे कसे टाकतात?
तर हे बघा पोरांनो कसे तिकडे पोर मरतात ते, पेवणार कमी आणि मस्ती जास्त करणार.
एवढ्या दम लागलो येतो.
काय कुर्ली? हे बघा भावानो, अशी चर हा आणि इकडनं पाणी बाहेर जाता. हे बघा न पेवणारे, ह्या माई झयांका ताप येता म्हणून पेवत नाही, बायने ते बायने. तर भावानो ही जागा तुमका कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ का लाईक पण करा. हो बघा आमचं मुंबईवालो पण इलो हा नाना, आता पेवणार आतो. ए नाना पेवक नाही तर तर या दिवसात तुमका जास्त पोर इकडेच भेटतील संध्याकाळचे, कारण इकडे रोज पेवक येणार आहे पोर. भावानो आमचं बाबर आता उलटी उडी मारून दाखवतो तुमका, दाखव सरळ मारा. हा चल, काय नाही माहिता, शबास. म्हणून आता पोर आमचे शर्यत लावतात. तर भावानो हे बघा इकडे वरती आपल्याकडे आष्टाचं झाड आहे, त्या आष्टाच्या झाडावर पोर चढले आहेत आणि आता वरना खाली उडी मारणार आहेत आष्टावरना. चल मारतोस लवकर, चल चल. बघितलंस काय भावानू कोकणातले पोर कसे आहेत ते. हे बघा ओमकार. मित्रांनो हे बघा पोर काय करतात ते. तर भावानू चला आता मी घरी चाललो, पाऊस पण मोठो येता आणि घरना फोन पण इलो होतो. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ का लाईक आणि चॅनल का सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.